सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, BG चोवीस तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
सेठ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. महेंद्र सेठ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शिवसेना.
योगेश मोरे, गुरुनाथ बदे, सुनील पोद्दार, कुणाल पोद्दार, गुरुनाथ बदे, भीमा मुकणे, सुरेश वाघ, भीमा सवारे, नरेश मारुती वाघ, सचिन चौरे, संजय वाघ, रवींद्र सवारे, रुपेशजी सवारे, मनीष वाघ, अजय वाघ, ज्ञानेश्वर मुकणे शिवसेनेमध्ये प्रवेश करतायत. जनार्दन खंडू बदे, अस्मत लोगळे, मंगल खंडू सातवे,
स्वागत आहे,
पंढरीनाथ नामदेव बदे, कृष्णा जैतू बदे, जावेद अब्बास कुरेशी, असलम इब्राहिम कुरेशी, आसिफ मौला,
स्वागत आहे, स्वागत आहे.
अशोक विठ्ठल डुकरे, शादाब लोगरे. कुणाचं नाव राहिलं असेल तर त्यांनी पुढे यायचं. आलेले असतील ते उपस्थित असतील आणि नाव राहिलं असेल.
प्रवेश या ठिकाणी आज शिवसैनिकांचा होत आहे. ते अतिशय मातब्बर असे सगळे शिवसैनिक. माझी बऱ्याच दिवसापासून ती खंत होती की ज्यावेळेस शिवसेना दुभंगली गेली तेव्हापासून विजय असेल, संतोष असेल, त्या सगळ्या सुनील असेल, सगळ्यांना मी सातत्याने या ठिकाणी सांगत होतो की आपण शिवसेनेमध्ये सगळे एकत्रपणे त्या ठिकाणी असलो पाहिजे आणि सातत्याने मी माझा प्रयत्न त्या ठिकाणी करत होतो. परंतु आज राहुल विसे असेल, शिवरामजी बदे असतील, गुरुजी आमचे असतील आणि सगळेच या ठिकाणी उपस्थित असणारे माझे असलम भाई असतील, त्यानंतर आमचा फाईक खान असेल, या सगळ्यांच्या अशोक दादा आमचा मागे बसलेला आहे, तिकडे अनिल भाऊ, सगळे आपण एकत्रपणे येऊन सगळेच असणारे माझे सगळे प्रमुख पदाधिकारी, या सगळ्यांच्या सहकार्याने आमचा युवा उमेश आणि मुसा ही आमची अतिशय ग्राउंड रूटला काम करणारी जोडी, सातत्याने शिवसेना वाढली पाहिजे यासाठी प्रयत्न करणारे सारे कार्यकर्ते, विजय तिकडे बसलेला आहे, या सगळ्यांच्याच माध्यमातून अमोल असेल, त्यानंतर माझा प्रसाद ग्रामपंचायत प्रमुख, या सगळ्यांच्या माध्यमातून सातत्याने आपण या ठिकाणी प्रवेश घेण्यासंदर्भात आपण विचाराधीन होतो. परंतु आज या ठिकाणी हा प्रवेश या ठिकाणी होत असताना मनस्वी आनंद या ठिकाणी होत आहे की माझे सगळे सहकारी पुन्हा एकदा माझ्या खांद्याला खांदा लावण्यासाठी, शिवसेना वाढीसाठी, बाळासाहेबांचे विचार पुढे घेऊन जाण्यासाठी पुन्हा एकदा एकत्रपणे या ठिकाणी आलेले आहेत. आणि कळंब गावातीलच हे सगळे सहकारी एकत्रपणे बरोबर आल्यामुळे येणाऱ्या जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये परवा तर सांगितलेलंच आहे की ज्यावेळेस परवा ज्यावेळेस त्या ठिकाणी आमचा प्रवेश त्या ठिकाणी हर्षल निरगुडांचा त्या ठिकाणी झाला आणि त्यानंतर आज पुन्हा एकदा या ठिकाणी सांगतोय की कळंब गावातील हे प्रमुख असणारे शिवसेनेचे, काँग्रेसचे हे सगळे शिलेदार एकत्रपणे एका विचाराने पुन्हा एकदा बरोबर आपल्या आल्यामुळे कळंब जिल्हा परिषद वार्डवर कळंब गावातील या सगळ्या सहकाऱ्यांच्या साक्षीने पुन्हा एकदा शिवसेनेचा भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही.
अहो ऐका ऐका, फ्लॅट्सवर जबरदस्त सेल, अगदी कमी किमतीत डिस्काउंट रेटमध्ये घर घेण्याची सुवर्ण संधी. गणपती बाप्पासोबत घर प्रवेशाची आनंद वार्ता. नेरळचं निसर्गरम्य ठिकाण तुमच्या घरासाठी उत्तम निवड. अगदी कमी किमतीत स्वतःचं घर आता तुमच्यासाठी. मातोश्री नगर, नेरळ ईस्ट स्टेशनच्या अगदी जवळ, निसर्गरम्य व शांत वातावरण. Ready to move flats, one B H K आणि one B H K with terrace flats आता जबरदस्त सेलमध्ये, डिस्काउंट रेटवर, मर्यादित काळासाठीच. आजच बुक करा, कारण ही ऑफर जास्त दिवस टिकणार नाही. संपर्क करा nine eight one nine three nine double three nine four, nine three two double zero nine double three nine फोरवर.
आजकाल सगळेच धावपळीत असतात. घरच्यांसोबत शांत बसून जेवायला वेळच कुठे मिळतो? एक एकटं जेवण, गप्पा नाहीत, हसू नाही, आठवणीही कुठे बनतात अशा घाईत. पण आता हे सगळं बदलणार आहे, कारण आपल्या कर्जतमध्ये आलाय एक खास ठिकाण, नमस्ते Karjat family restaurant and banquet hall. इथं आहे शुद्ध शाकाहारी आणि चविष्ट मांसाहारी, म्हणजे सगळ्यांच्याच आवडीनुसार खमंग बेत. स्वतंत्र दालने, स्वच्छ आणि मोकळी जागा आणि प्रेमानं तुमचं स्वागत करणारे आपलेच लोक. वाढदिवस असो, लग्न समारंभ, छोटा कार्यक्रम की फक्त कुटुंबासोबतच रविवारचा जेवणाचा आनंद, इथे प्रत्येक क्षण खास असतो. नमस्ते कर्जत, कुटुंब एकत्र आणणारी जागा. हे फक्त हॉटेल नाहीये, ही आहे आठवणी बनवण्याची जागा, जिथे चव असते आपुलकीची आणि सेवा असते मनापासून. ठिकाण भिसेगाव, कर्जत, खोपोली रोड, कर्जत. नमस्ते कर्जत, जेवण फक्त पोटासाठी नाही, मनासाठी सुद्धा. खवय्यांची खरी राजधानी नमस्ते कर्जत, जिथे जेवणाचं प्रत्येक घासात असतं आपुलकीचं चव आत्ताच संपर्क करा nine eight five zero nine two four one three five व seven three eight seven four one double two double four तसेच double seven nine eight three eight three six three five one.
तुमच्या गावातील समस्या, प्रश्न आमच्यापर्यंत पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज म्हणून प्रशासनापर्यंत पोहोचून तुम्हाला न्याय मिळवून देऊ. तुमच्या व्यवसायाची किंवा सेवांची जाहिरात बी जी चोवीस तासवर करा. आम्ही तुमची माहिती घराघरात पोहोचू. आपल्या यशाची प्रसिद्धी आम्ही देऊ.